शशी थरूर, राजकारण, वाद आणि एक असामान्य गोष्ट. नमस्कार मंडळी, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की एखादा व्यक्ती एकाच वेळी एक लेखक, मुत्सद्दी राजकारणी आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व कसा असू शकतो? भारताच्या राजकारणात असे फार कमी लोक आहेत आणि त्यापैकी एक नाव म्हणजे शशी थरूर. त्यांची ओळख फक्त त्यांचे इंग्रजीतील जड शब्द किंवा ट्विटरवरील त्यांच्या ट्विट्स पुरती मर्यादित नाही. आज आपण त्यांच्या आयुष्यातील असा प्रवास पाहणार आहोत जो तुम्हाला थक्क करेल. एका तरुण लेखकापासून संयुक्त राष्ट्राच्या सर्वोच्च पदाच्या उमेदवारीपर्यंत आणि त्यानंतर भारतीय राजकारणातील एक प्रभावी नेत्यापर्यंतचा त्यांचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. त्यांनी यश पाहिले, प्रेम पाहिले आणि त्याचबरोबर अनेक मोठे वाद आणि वैयक्तिक दुःखही पाहिले. आज आपण शशी थरूर यांच्या जीवनातील प्रत्येक महत्वाच्या क्षणाबद्दल बोलणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. त्यांच्या प्रवासाची सुरुवात करूया त्यांच्या बालपणापासून. शशी थरूर यांचा जन्म 9 मार्च 1956 रोजी लंडनमध्ये झाला. त्यांचे वडील एका जाहिरात कंपनीमध्ये मोठे अधिकारी होते, त्यामुळे त्यांचे बालपण मुंबई आणि कोलकाता येथे गेले. सुरुवातीपासूनच ते अभ्यासात आणि लेखनात खूप हुशार होते. केवळ 14 वर्षांचे असताना त्यांनी रूटलेस नावाचे पुस्तक लिहिले, जे आजही उपलब्ध आहे. दिल्लीच्या सेंट सेंट स्टीफन कॉलेजमधून इतिहास विषयात पदवी घेतली. त्यानंतर ते अमेरिकेला गेले, जिथे त्यांनी Fletcher School of Law and डिप्लोमसीमधून आंतरराष्ट्रीय संबंधात डॉक्टरेट मिळवली. 30 वर्षांचे होण्यापूर्वीच त्यांना डॉक्टरेट मिळाली होती, जे एक मोठे यश होते. या शैक्षणिक प्रवासाने त्यांना जगाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन दिला, जो त्यांच्या पुढील करिअरमध्ये खूप उपयोगी पडला. पूर्ण झाल्यानंतर थरूर यांनी जगातील सर्वात प्रतिष्ठित संस्थेपैकी एक संयुक्त राष्ट्रसंघात म्हणजेच युनायटेड नेशन्स UN मध्ये प्रवेश केला. पुढील 29 वर्षे त्यांनी तेथेच काम केले. त्यांनी विविध देशांमध्ये वेगवेगळ्या पदांवर काम केले. शांतता मोहिमा असोत किंवा मानवाधिकार, प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपले कौशल्य सिद्ध केले. त्यांची कार्यपद्धती आणि प्रभावी भाषा शैली यामुळे ते जगभरात ओळखले जाऊ लागले. त्यांच्या करिअरमधील सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे 2006 साल, जेव्हा त्यांनी संयुक्त राष्ट्राच्या सरचिटणीस पदासाठी निवडणूक लढवली. तेथे त्यांना केवळ एकच मत कमी पडलं आणि बान की मून यांच्या समोर त्यांचा पराभव झाला. हा पराभव असूनही त्यांनी जगभरात भारताची प्रतिमा उंचावली. पण एका भारतीय नेत्याने अचानक राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला? 2009चं थरूर यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी यशस्वी मुत्सद्दी करिअर सोडून भारतीय राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. केरळमधील तिरुवनंतपुरम मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि प्रचंड मतांनी ते जिंकले. त्यांच्या राजकारणातील प्रवेश खूप चर्चेत राहिला, कारण त्यांची इंग्रजी भाषा, आधुनिक विचार आणि थेट बोलण्याची पद्धत भारतीय राजकारणासाठी एकदम नवीन होती. त्यांची ही नवीन ओळख फक्त एका खासदाराची नव्हती, तर एका अशा नेत्याची होती जो परंपरेला आधुनिकतेची जोड देत होता. तरुण पिढी त्यांना प्रगतशील विचारवंत म्हणून पाहू लागली आणि ते एक लोकप्रिय नेते बनले. करिअर सोबतच थरूर यांना अनेक वादांनाही सामोरे जावे लागले. पहिला मोठा वाद होता 2009 मधील कॅटल क्लासचा, जेव्हा त्यांनी आपल्या ट्विटने मोठा वाद निर्माण केला. सर्वात मोठा आणि हृदयद्रावक वाद त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित होता. 2010 मध्ये IPL मधील वादामुळे त्यांना मंत्रिपद सोडावे लागले आणि त्यानंतर 2014 मध्ये त्यांची पत्नी सुनंदा पुष्कर यांच्या गूढ मृत्यूने त्यांच्या आयुष्यात वादळासारखे दुःख आले. या प्रकरणाने त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला. माध्यमांनी त्यांच्यावर प्रचंड टीका केली, पण या सर्व संकटांचा सामना करत ते डगमगले नाहीत. कोर्टात त्यांची निर्दोष मुक्तता झाली, पण या दुःखाने त्यांच्या आयुष्यावर कायमचा परिणाम केला. थरूर एक असे व्यक्तिमत्व आहेत जे केवळ राजकारण किंवा शिक्षणापुरते मर्यादित नाहीत. ते एक उत्तम लेखक, प्रभावी वक्ते आणि एक असे नेते आहेत जे आपल्या विचारसरणीवर ठाम असतात. त्यांनी अनेक वाद पाहिले, पण प्रत्येक वेळी ते त्यातून बाहेर आले. त्यांचा प्रवास आपल्याला शिकवतो की आयुष्यात कितीही संकटे आली तरी आपल्या कामावर आणि विचारांवर विश्वास ठेवला पाहिजे. शशी थरूर यांचे व्यक्तिमत्व तुम्हाला कसे वाटले? ते भारताचे सर्वात हुशार नेते आहेत की फक्त एक दुर्मिळ राजकीय विचारसरणीचे प्रतिनिधित्व करतात? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.